श्री स्वामी समर्थ. ब्रह्मांडनायक चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी मकर संक्रांत आहे त्याची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला शास्त्रशुद्ध आणि अगदी पंचांगानुसार तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर ज्या महिला सुवासिनी ज्या सुगडांची पूजा करतात त्याचा मुहूर्त काय आहे, तसेच संक्रांत कशावरती बसलेली आहेत किंवा संक्रांती कुठे बघत आहे, संक्रांतीच्या दिवशी आपण कोणता कलर घालायचा नाही, तसेच संक्रांतीला आपण जी पूजा करणार आहे तिचा मुहूर्तही सांगणार आहे, पूजा कशी करायची तेही मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे आणि कोणत्या राशींना ही फलदायी संक्रांत आहे तेही मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. तर सगळ्यात आधी मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. म्हणजेच आधी भोगी असते, त्यानंतर संक्रांत असतो आणि नंतर किंक्रांत असतो. तर भोगीच्या दिवशी आपण सर्व मिक्स भाज्या ज्या बाजारात अवेलेबल असतात त्या भाज्यांची भाजी करत असतो. दुसरा दिवस असतो संक्रांतीचा, जेणेकरून सुवासिनींचा सण असतो, तर त्या सुवासिनी या दिवशी पूजा करत असतात मंदिरात जाऊन. तर आणि दुसरा दिवस तिसरा दिवस जो असतो तो म्हणजे किंक्रांत. तर किंक्रांतीच्या दिवशी शक्यतो आपले जे महत्त्वाचे कामं असतात किंवा जे काही तुमचे नवीन कोणत्याही गोष्टीला सुरुवात करत असतात तर या दिवशी करायची नाही, आपले महत्त्वाचे कामं करायचे नाही आहे किंवा कोणत्याही नवीन नवीन गोष्टीला सुरुवात करायची नाही, या दिवशी शक्यतो कामं करणे टाळायचं असतं. तर जेव्हा सूर्याचे मकर राशी संक्रमण होते तेव्हा त्याला आपण मकर संक्रांती असे म्हणत असतो. तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत किंवा संक्रांत ही प्रत्येक महिन्याला असते, परंतु सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून बाहेर पडून आपला मुलगा शनीच्या मकर राशीत प्रवेश करत असतो त्या दिवशी मकर संक्रांती असते. ही वर्षातून एकदाच येत असते. तर याचा आपण शुभमुहूर्त बघणार आहोत. म्हणजे ज्या महिला सुवासिनी स सुगडं पुजतात त्यांना कोणत्या टायमिंगला सुगडं पुजायचे आहे, तर दोन एकोणपन्नास दुपारी दोन एकोणपन्नास ते संध्याकाळी पाच पंचेचाळीसपर्यंत शुभमुहूर्त आहे. म्हणजे ह्या काळामध्ये तुम्ही कधीही सुगडांची पूजा करू शकतात. तर त्यानंतर आपण संक्रांत कशावरती आहे, या दिवशी काय घालू नये किंवा संक्रांत कुठे बघत आहे, तिनं कोणतं वस्त्र धारण केलेलं आहे, हातामध्ये काय आहे, तर ते सगळं मी तुम्हाला सांगते. तर संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. तसेच संक्रांतीने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्यापैकी कोणीही पिवळ्या रंगाचं काही या दिवशी घालणार नाही, कारण संक्रांतीना जे वस्त्र परिधान केलेलं असतं किंवा रंग परिधान केलेला असतो तो आपण घालायचा नसतो. त्यामुळे संक्रांतीने हातामध्ये गदा घेतलेली आहे आणि संक्रांतीने केशराचा का टिळा कपाळी लावलेला आहे. संक्रांत वयाने कुमारिका आहे असून बसलेली आहे ती आणि संक्रांतीने वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने ती सर्प आहे व मोती घातलेला आहे. संक्रांतीचे वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, वायव्य दिशेला बघत आहे. तर याचं फळ काय आहे? तर संक्रांतीना ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होत असतात. तसेच या वस्तू आपण दान करायच्या असतात. म्हणजेच काय, तर आपण या दिवशी अन्नदान करायचं असतं, तीळदान करायचं असतं, गाईला चारा, गूळ, सोने, वस्त्र, घोडे इत्यादी वस्तू आपण या दिवशी दान करायच्या असतात. तर या दिवशी आपण पूजा कशी करायची? तर सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी आपण लवकर सकाळी उठून सुवासनी ज्या असेल त्यांनी लवकर सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. कारण असं म्हणतात का या दिवसापासून तीळ तीळ सूर्य हा वाढत असतो किंवा तीळ तीळ दिवस हा वाढत असतो. त्यामुळे थोडीशी थंडी कमी होऊन थोडंसं आपल्याला म्हणजे उष्णता लागत असती, त्यामुळे या दिवसापासून दिवस थोडा थोडा वाढत असतो. तर त्यामुळे आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. तसेच तुमच्या परंपरेनुसार तुम्ही किती सुगडं पुजतात त्यावरती तुमचं पूजा अवलंबून आहे. आता शक्यतो पाच सुगडं हे आपण पूजेसाठी घेत असतो सुवासनी. तर एका पाटावर आपल्याला ते सगळेही सुगडं घ्यायचे आहे. त्या पाटावरती आपल्याला लाल कपडा किंवा पिवळा कपडा अंथरायचा आहे. त्यावरती आपल्याला गहू किंवा तांदूळ असेल तर ते टाकायचे. नंतर सुगडे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला लाल कपडा जो असेल तो लाल कपडा आपल्याला सॉरी लाल धागा आपल्याला त्याला गुंडाळायचा आहे दोन वेळेस. नंतर हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे घेतलेले जसं की सुगडात बोरं, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, तसेच तिळगूळ, गव्हाच्या ओंब्या, हे सगळेही आपल्याला जेवढे पदार्थ आपण घेतलेले आहे ते सगळे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर त्यांची पूजा करायची आहे आणि आपल्या ते देवघरात ठेवायचे आहे. एक आपल्या देवघरामध्ये ठेवायचा, एक आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचा सुगडं. त्यानंतर आपल्याला राम मंदिर असेल किंवा तुमच्या इथे विठ्ठलाचं मंदिर असेल त्या विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन तो ओवसा आपल्याला तिथे पूजायचा आहे. जाताना आपल्याला दोन सुगडे न्यायची आहे. त्यानंतर तिथे एक ठेवायचं आहे रामाच्या मंदिरात आणि तेथील जे एक असेल ते आपल्याला रिटर्न घेऊन यायचं आहे. म्हणजेच दुसऱ्यांचं सुगड आपण आपलं तिथे ठेवायचं, तिथं जे ठेवलेलं आहे त्यांच्यासमोर ते आपल्याला घेऊन यायचं आहे. नंतर एक सुगडं आपल्याला सवाष्णीला वाण म्हणून द्यायचं आहे आणि अशी पूजा केल्यानंतर पाच सुवासिनींची आपल्याला ओटी भरायची आहे. त्यांना हळदी कुंकू तसेच त्यांच्या भांग भरायचा आहे आपल्याला, कुंकू आणि त्यांच्या भांगात भरायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना जे आपले ओटी भरण्यासाठी आपण जे शेंगा असेल किंवा न हरभरा असेल, ओंब्या असेल, ऊस असेल, तीळ असेल यांची त्यांनी ओटी भरायची आहे. आणि नंतर पुरणपोळी किंवा तीळपोळीचा नैवेद्य आपण यांना दाखवू शकतो या दिवशी. आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला जर हळदी कुंकू करायचं असलं तेही तुम्ही या दिवशी करू शकतात, कारण हा दिवस खूप चांगला असतो. आणि तुमची अशी पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जी असते ती किंक्रांत असते. त्या किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुभ कार्य करायचं नाही. जे तुमचे सुगडं पुजलेले असतात त्यातली सर्वही काढायचे आणि ते आपलं जे चांगलं ज्या त्यातलं जे चांगले चांगले असेल ते आपण खायचे आणि बाकी शेतात आपल्याला ते चांगल्या ठिकाणी टाकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. तर तीन राशींसाठी या यावर्षी मकर संक्रांत ही भाग्यशाली आहे. तर त्या तीन राशी म्हणजेच मेष, तूळ आणि मकर या तीन राशींना खूप शुभदायक आणि फलदायक अशी ही संक्रांत आहे. तर नक्कीच तुम्ही पूजा करा. श्री स्वामी समर्थ.